नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग अनुदान योजना, श्रावणबाळ योजना आणि वृद्धापकाळ योजना आणि विधवा महिलांसाठी आज आपल्याला सर्वांसाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी घेऊन आलो आहेत. मित्रांनो, राज्य सरकारने अखेर आपल्या प्रतीक्षेचे उत्तर दिले आहे आणि पहिल्याच दिवशी पुराव्यासोबत मागणीद्वारे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने तब्बल तीन हजार सातशे कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या निधीमध्ये थकीत अनुदान, वाढीव अनुदान आणि दोन्हीचा समावेश देखील मिळणार आहे. तर बघूया थकीत अनुदानाबद्दल महत्त्वाची माहिती. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व निराधार बांधव, दिव्यांग, विधवा महिला या थकीत अनुदानाची अनुदान कधी मिळणार हा मोठा प्रश्न होता. राज्य सरकारने थकीत अनुदान आता तीन हजार सातशे कोटी रुपये मंजूर करून निधीची समाविष्ट केला आहे. म्हणजेच आता थकीत अनुदान देण्याची पैसे देखील उपलब्ध झाले आहे. परंतु लक्षात ठेवा, सरकार थकीत अनुदानासोबत थेट घोषणा करण्यात आली नाही, कारण ही सरकारची जबाबदारी आधीपासूनच होती. हे थकीत अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यात कधी जमा होईल या यासाठी आपल्याला अजून थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. तर वाढीव अनुदानासाठी मोठा निर्णय काय आहे? मित्रांनो, वाढीव अनुदानाच्या संदर्भात बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली महत्त्वाची मीटिंग होणार आहे. या मीटिंगमध्ये बच्चू कडू यांनी सरकारसोबत ठाम भूमिका ठेवली आहे. चार हजार रुपयापेक्षा कमी मानधन आम्ही मान्य करणार नाही. जर सरकारने चार हजारपेक्षा किंवा त्याहून जास्त वाढीव अनुदान दिलं तरच आम्ही हा निर्णय मान्य करणार आहे. या निर्णयाबद्दल नंतर दुसऱ्या दिवशी विधी मंत्रिमंडळात बैठकीत किंवा विधानसभेत अधिवेशनात राज्य सरकारने अधिकृत घोषणा होण्याची देखील शक्यता आहे. तर पुरवणीत मागण्यामधून मिळालेले तीन हजार सातशे कोटी रुपये. तर या संपूर्ण प्रकरणाची सर्वात मह महत्त्वाची आनंदाची बातमी म्हणजे राज्य सरकारने पुरवणी मागण्याद्वारे सामाजिक न्याय विभागाने अतिरिक्त तीन हजार सातशे कोटी रुपये मंजूर केले आहेत. तर हा निधी म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये मंजूर केलेले मूळ बजेट पलिके पलीकडचा मिळालेले अतिरिक्त निधी आहे. तर या थकीत अनुदान आणि वाढीव अनुदान दोन्हीचा समावेश आहे. तर मित्रांनो, फटाके कधी वाजायचे? मित्रांनो, आता प्रश्न येतोय फटाके कधी वाजायचे? या निधीमुळे पहिलाच आधार लाभार्थ्यांना मिळाला आहे, पण खरी दिवाळी होईल जेव्हा वाढीव अनुदानाची अधिकृत घोषणा होईल आणि आकडा स्पष्ट होईल. म्हणूनच त्या दिवशी नक्कीच फटाके वाजायचे आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती खरी माहिती दिली जाते, त्यामुळे मित्रांनो इतर ठिकाणी कदाचित वेगवेगळ्या पद्धतीने माहिती सांगितली जाते, पण Sangharsh Yoddha या यूट्यूब चॅनलवरती आम्ही नेहमी फक्त खरी तपशील अचूक माहिती देतो. म्हणूनच अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा महत्त्वाचा अपडेट जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.